तर मित्रांनो, कालच्या व्लॉगमध्ये आपण पाहिलं की विशाल तीर्थ इथं नाव का पडले. तर आज आपण बघणार आहे की शिंगणापूरचं नाव शिंगणापूर का पडले. तर सुराष्ट्रामध्ये एक प्रजापालन राजा होता. तर त्या राजाच्या डोक्यावर आलं शिंग. राजाच्या मागच्या पापामुळं त्याला ते शिंग आलेलं आणि पुण्यामुळे त्याला राजयोग प्राप्त झाला. खूप वैद्य ब्राह्मण बोलून झाले, पण याच्यावर काही उपाय गावना. मग शेवटी त्यांना भेटले नारद मुनी. नारद मुनींनी सांगितलं, तुम्ही करा तीर्थयात्रा आणि मग तुमचं शिंग नाहीच होईल. मग तो राजा आणि त्याची पत्नी सगळे तीर्थक्षेत्र करत करत आले इथे. त्याने कोल्हापूरच्या देवीचे दर्शन घेतले आणि ते तीर्थक्षेत्राला स्नान केले आणि मग त्याने हाटकेश्वराची पूजा केली आणि मग त्याच्या डोक्यावरचे शिंग नाहीसे झाले. तेव्हापासून ह्या ठिकाणाला शृंगारपूर असे नाव पडले, म्हणजेच शिंगणापूर. तर शिंगाला संस्कृतमध्ये शृंग असा शब्द आहे. तर मग मित्रांनो, इथे भरपूर फिरलो भरपूर फिरलो, खूप काही पाहिलं, पण जाता जाता शेवटी स्कॅम झाला. इथं बघता बघता माझी एक प्रॉपर्टी दुसऱ्याच्या नावावर झाली. काय ते पहा.